आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
येळकोट येळकोट जय मल्हार. चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं साळीवाडा येथील मल्हार मार्तंड खंडोबा मंदिरामध्ये खंडोबा म्हाळसा यांचा पारंपरिक शुभमंगल सावधान विवाह सोहळा जल्लोषात आणि मोठ्या भक्तिभावात पार पडलाय. यावेळी खंडोबा देवाचे मामापद व्यापारी आणि भक्त मदन पारख यांना देण्यात आलं, तर म्हाळसा देवीचे मामा म्हणून आमदार अमोल खताळ यांना सन्मानानं मान देण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाचा चंपाषष्ठी उत्सव अधिकच रंगतदार ठरलाय. साळीवाड्यामधनं खंडोबा देवाच्या पालखीची वाजत गाजत भव्य मिरवणूक संपूर्ण शहरामधनं काढण्यात आली. मंदिर परिसरामध्ये दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी साडेबारा वाजता हजारो भाविकांच्या उपस्थितीत देवदेवीचा शुभविवाह विधिपूर्वक पार पडला. तर याप्रसंगी आमदार अमोल खताळ, त्यांच्या पत्नी नीलम खताळ, देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी आणि होलमराजा भक्त यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. विवाहानंतर पारंपरिक तळी भरणं आणि भंडाऱ्याची मुक्त उधळण होताच मंदिर परिसर पिवळ्या रंगात न्हावून निघाला. भाविकांसाठी वांगे भरीत, भाकरी आणि बुंदीचा महाप्रसाद ठेवण्यात आला होता. मोठ्या संख्येनं उपस्थित भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला आणि भक्तिभावानं चंपाषष्ठी उत्सव साजरा केला. कार्यक्रमासाठी खंडोबा देवस्थानने आप्पासाहेब केसकर, मदन पारख, होलमराजा काटकर, मंडळ प्रमुख तुकाराम काठे, गोविंद भरीतकर, संभाजी तनपुरे, भारत काळे, श्री गोपाल पडतानी, पुरुषोत्तम जोशी यांच्यासह मोठ्या संख्येनं खंडोबा भक्त या ठिकाणी उपस्थित होते.
आज आपल्या संगमनेर येथे खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा चंपाषष्ठीनिमित्त आयोजित सालाबादाप्रमाणे याही वर्षी करण्यात आला होता. माझं नशीब समजेल, माझं भाग्य समजेल का आज या सोहळ्याला मला उपस्थित राहता आलं. आणि मागच्या वर्षीपासून मी लाखो लाडक्या बहिणींचा भाऊ झालोय, परंतु मला आजपर्यंत माझ्या वयवर्ष बेचाळीसाव्यापर्यंत मला कधीच नवरीच्या मागे उभं राहण्याचं भाग्य, मामा म्हणून उभं राहण्याचं भाग्य लावलं नव्हतं. आज मला या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज या खंडोबा म्हाळसा विवाह सोहळ्यासाठी मामा म्हणून उभं राहण्याचं भाग्य लाभलं. त्याबद्दल मी या सर्व ट्रस्टींचं सर्वांचं खूप खूप आभार मानेल. अशाच प्रकारे खंडोबा महाराजांचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती आहे, तसाच सर्वांवरती राहिला पाहिजे. आपला शेतकरी बळीराजा सुखी झाला पाहिजे. सर्वांना मी आज खंडोबाराया चरणी प्रार्थना केली का माझ्या मतदारसंघातील सर्वांना सुख दुःख आरोग्य सगळ्या पद्धतीने त्यांच्या पाठीशी तू भक्कमपणे उभा राहा. आणि ज्या ज्या पद्धतीने मला या परिसरासाठी, धर्माच्या कामासाठी, देवाच्या कामासाठी, जो जो विकासासाठी निधी देणे शक्य आहे त्याचा एक परिपाक म्हणून पर्यटन विभागाच्या माध्यमातून वीस लाख रुपये आपण या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पालकमंत्री, आदरणीय विखे पाटील साहेब असेल यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपण इथं वीस लाख रुपये दिला आहे. त्यामुळं जसं जसं मला शक्य होईल तसं तसं मी सहकार्य मदतीच्या भूमिकेत राहणार आहे. परंतु पुन्हा आज चंपाषष्ठी निमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दिल आणि नेहमीच खंडोबारायाचा तसेच सर्व मल्हार भक्तांचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती राहो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमच्या खंडोबाला बिगर वरता, बिगर बोलता, बिगर मागता खंडोबाला आमच्या खताळ साहेबांनी देणगी दिली, यांचे आम्ही आभार मानतोय.
जय मल्हार, जय मल्हार.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.